शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील गुरु-शिष्याचं नातं अधिक दृढ करणारा दोरवा नावाचा लघुपट सामाजिक संदेशाबरोबरच समाजाला प्रेरणा देईल, असं प्रतिपादन चित्रपट निर्माते आणि उद्योजक अशोक नारकर यांनी केलं. panhala तालुक्यातील मल्हारपेठ इथं दोरवा या लघुपटाच्या प्रदर्शन प्रसंगी ते बोलत होते. panhala तालुक्यातील मल्हारपेठ इथल्या अमरसिंह संघर्षी यांनी दोरवा या लघुपटाची निर्मिती केली आहे. चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक अशा दोन्ही जबाबदाऱ्या अमरसिंह यांनी सांभाळल्या आहेत. ग्रामीण भागातील कलाकारांमधील कलागुणांना वाव देण्याचं काम अमरसिंह संघर्षी यांनी केलंय. या लघुपटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सामाजिक जीवनपट उलगडण्याबरोबरच गुरु-शिष्याच्या नात्याची वीण अधिक घट्ट करण्याची प्रेरणा मिळते, असं प्रतिपादन अशोक नारकर यांनी केलं. यावेळी सावर्डेचे सरपंच संभाजी कापडे, मोरेवाडीचे सरपंच रणजित तांदळे, उपसरपंच नितेश मोरे, मल्हारपेठेचे उपसरपंच राजेंद्र महाजन, सिद्धकला हायस्कूलचे मुख्याध्यापक S V Patil, doctor Dayanand Kamble, सहाय्यक दिग्दर्शक दिलीप घारे पाटील, प्रतीक नारकर, व्ही बी टिक्के, के एच पाटील, सुधाकर नारकर, नामदेव भोसले, संतोष नारकर, संदीप नारकर यांच्यासह धामणी खोऱ्यातील ग्रामस्थ उपस्थित होते.